या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मुंबई अंधेरी येथे रविवारी 16 नोव्हेंबर रोजी झालेल्या एका भव्य कार्यक्रमामध्ये खयाल 50 वरील 50 उत्कृष्ट तिकीट संग्राहक भारताचे वरिष्ठ सुपरस्टार या पारितोषिकानं सोलापूरचे ख्यातनाम उद्योगपती आणि संग्राहक किशोर चंडक यांना विभूषित करण्यात आलं. या पारितोषिकाचं स्वरूप सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख रुपये 1 लाख रुपये असे होतं. पुरस्कार बेंगलुरूचे प्रसिद्ध नाणे संग्राहक राजेंद्र मारू यांच्या हस्ते देण्यात आला. सदर समारंभामध्ये सुदेश भोसले, रोहिणी हातंगडी, अतुल खत्री, तौफिक कुरेशी, निखिल राणे, मेघना एरंडे, कृष्णा बोंगणे इत्यादी नामांकित कलाकार तसंच भारतातील वेगवेगळ्या विषयामध्ये पारंगत असलेले पारितोषिक विजेते उपस्थित होते. या सर्व कलाकारांनी आपल्या कलेनं लोकांना मंत्रमुग्ध केलं. एकूण 50 निरनिराळ्या श्रेणीमध्ये प्रत्येकी पाच मान्यवर भारतभरातून अंतिम फेरीसाठी निवडण्यात आले होते. त्यामधून प्रत्येकी एक पारितोषिक विजेत्यांना मान्यवरांकडून सन्मानित करण्यात आलं. हा सन्मान किशोर चंडक यांचे पुत्र वेदांत चंडक यांनी स्वीकारला.
Moving on to the next category, it is stamp collector. देखिए, प्राचीन काल से कहे तो भाई बहुत सारे स्टैम्प्स हमारे कलेक्शंस में आते रहे हैं. जब जब लेटर का जिक्र होता है, तब तब स्टैम्प कलेक्शन का भी जिक्र होता रहा है और आगे भी होता रहेगा. कुछ ऐसी हस्तियां हैं जिनके चेहरे हमें उस स्टैम्प पर भी नजर आए, जब उन्होंने जिंदगी में कुछ इतने अच्छे अच्छे काम किए हैं और शायद उसी का एक परचम लहराते हुए हमने उस स्टैम्प पर उनके चेहरे भी देखे हैं, उनकी मुस्कान देखी है. तो चलिए देखते हैं कि इस बार स्टैम्प कलेक्टर कौन होता है. Philatelist of the Year.
Shocked, happy. Stamps collector is Mr. Kishore Chandak.
Mr. Kishore Chandak. तालियां जोरदार बजती रहनी चाहिए. किशोर Chandak. 50 above 50.
Chandak यांना मिळालेल्या पुरस्कारामुळे त्यांचं सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.